Maharashtra त पहिल्यांदा धडक मारली त्या अधिवेशनापासून शेतकरी संघटनेनं. तर त्यावेळेस शरद जोशींनी मला बोलवलं होतं आणि ही कविता म्हणून दाखवा असं म्हणाले होते. तर त्या भाषणाच्या आधी, त्यांच्या भाषणाच्या मुख्य भाषणाच्या आधी मी ती कविता म्हणून दाखवली होती. त्याचं कारण असं असतं की खुल्या अधिवेशनामध्ये शरद जोशींचं जे मुख्य भाषण असायचं त्याला प्रचंड मोठा मॉब असायचा. त्या तिथला कदाचित पेपरमध्ये आकडे वाढवूनही असतील, पण त्या दिवशीच्या मॉबच्या दुसऱ्या दिवशी ज्या बातम्या आल्या होत्या ते 7 लाख लोक उपस्थित होते.
अरे बाप!
कारण संपूर्ण Maharashtra आणि Maharashtra च्या बाहेरचे शेतकऱ्यांचे नेते आलेले होते. आणि ही कविता मी जेव्हा म्हटली तेव्हा शेतकऱ्याचे पंजाबचे नेते भूपेंद्र सिंग मान तिथं होते आणि सगळ्या प्रांतातले शेतकऱ्यांचे नेते होते. आणि माझ्यानंतर कवितेनंतर भूपेंद्र सिंग मान बोलणार होते. आता मी म्हटलं होतं शीख बाबा शीख लढायला शीख, आणि ते होते शीख. त्यामुळे ते बोलायला उठले आणि ते म्हणाले, Indrajit bhalerao तुमने बहुत अच्छी कविता बोली. म्हटलं क्या हुआ साहब? ते म्हणले तुम क्या बोले? म्हटलं शीख बाबा शीख लढायला शीख, कुणब्याच्या पोरा आता लढायला शीख. वही तो बोले तुम सिख बाबा सिख, सिख बाबा सिख बोले ना. शरद जोशी म्हणाले साहब इसका मतलब ऐसा नहीं है, इसका मतलब ऐसा है. भूपेंद्र सिंह म्हणाले Sharad joshi साहब तुम्हारे साथ रह रह के मराठी थोड़ा फार मुझे भी समझ में आ रहा है, लेकिन मैं जानबूझकर बोल रहा हूँ. तो क्यों? तो बोले क्यों कि Indrajit bhalerao ने आप सबको लड़ने को बोला और लड़ने वाला बोले तो सिख होता है, सिख. इसके लिए मैं जो बोला वो भी सच है, तुम जो बोले वो भी सच है. सत श्री अकाल. आणि व्यासपीठ एवढं उंच होतं ते 7 लाख लोकांना शरद जोशी दिसावेत म्हणून. उतरताना शरद जोशी मला म्हणाले की इंद्रजित जरा माझा हात धरा, पायऱ्या डगमगतायत. आम्ही दोघं जण हात धरून खाली उतरलो. आमचे जमिनीवर पाय पडले न पडले की समोर पब्लिकमधून एक तगडा पहिलवान माणूस धावत धावत आला आणि मला कडकडून मिठी मारली. मला क्या Indrajit bhalerao तुमने क्या अच्छी कविता बोली. बोले हम इन काश्तकार को गए 15-20 साल से कोशिश कर रहे ताल में लाने की, कभी ताल में नहीं आते. बोले कितनी ताल में तालियां बजा रहे थे. बोले. आणि मी ते पाहिलं होतं, मला वाटलं हे लोक एवढ्या तालात टाळ्या कशा वाजवत आहेत. तर शरद जोशी दुसऱ्या व्यासपीठाच्या बाजूला उभं राहून लोकांना टाळ्या वाजवायच्या कसं ते सांग.